ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा अनुभव खूप सुंदर. प्रियदर्शनी नाईक म्हणून आहेत पुण्यामधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या म्हणतात की मी ज्या वेळेला आईंच्या मार्गात आले त्यावेळेला मी बावीस तेवीस वर्षाची होते. आता मी अठ्ठेचाळीस वर्षाची आहे, म्हणजे एकवीस बावीस वर्ष झाली मी आईंच्या मार्गात आहे म्हणतात त्या. तर त्या म्हणत होत्या की ज्या वेळेला मी सोळा सतरा वर्षाचे होते म्हणतात की म्हणजे सोळा पण नाही पंधराच म्हणता येईल का, तर मी दहावीत होते म्हणतात. आणि त्यावेळेपासून मला एक मुलगा आवडत होता आणि अकरावीत गेल्यानंतर आम्ही दोघांनी एकमेकांना म्हणजे त्यांना प्रपोज केलं. मग नंतर मी होय म्हटलं. मला आधीपासूनच तो आवडत होता. आम्ही शाळेमध्ये पण एकत्र होतो, नंतर कॉलेजमध्ये पण एकत्र. आणि त्याच्यानंतर अकरावी बारावी मी हे केलं म्हणतात, सायन्स केलं. आणि त्याच्यानंतर म्हणजे माझे फॅमिली थोडे प्रॉ म्हणजे प्रॉब्लेम सुरू झाले, त्यामुळं मग मी ह्याला घेतलं म्हणतात, कॉमर्सला घेतलं. आणि तशी मी हुशारच होते, पण आम्ही ठरवलेलं होतं की पूर्ण सेटल झाल्यानंतरच मगच आपण काय करायचं, घरी सांगायचं. आणि मग कॉमर्सला घेतलं. परत मला असं वाटायला लागलं की आपण डी एड वगैरे केलं तर चांगलं होईल. मग मी डी एडला पण ॲडमिशन घेतलं. इकडं कॉलेज पण करत होते आणि डी एडला पण ॲडमिशन घेतलेलं, असं दोन्ही हे हे होतं. तर त्यावेळेला त्या ते त्या म्हणतात की त्याचं बारावीनंतर त्याचं वेगळं झालं, तो इंजिनिअरिंग आणि मी इकडं डी एडच्या ह्याला, असं झालं. त्यामुळं आमचे फील्ड वेगवेगळ्या झाल्या. आणि त्याच्यानंतर मग त्याला थोडे वर्ष गेल्यानंतर, एक दोन तीन वर्ष गेल्यानंतर आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो, आम्ही बोलायचो करायचो. पण नंतर नंतर त्याला मला जाणवायला लागलं की त्याला दुसरं कुणीतरी त्याच्या आयुष्यात आलं आणि त्याला कुणीतरी दुसरं आवडायला लागलेलं आहे. आणि त्यावेळेला मला फार हर्ट झालं. पण माझी घरची पण परिस्थिती अशी होती, त्यावेळेला वडील माझे खूप आजारी असायचे. तर मग मला असं वाटायला लागलं की आपण आईवडिलांवर फोकस केला पाहिजे. भाऊ लहान होता माझ्यापेक्षा, तर आईवडिलांकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. आपण ह्या गोष्टींमध्येच जर आपणच स्वतः गर्तेत अडकत गेलो तर आईवडिलांना कोण बघणार, असं हे झालं. आणि वडिलांची पेन्शन वगैरे येत होती, तेवढा ह्याच्यावरती आमचं भागणारं नव्हतं. तर मी व्यवस्थित शिक्षणावर फोकस केलं आणि मी टीचर झाले म्हणतात. तो तरी मी बरेच वर्ष मी त्याला कॉन्टॅक्टमध्ये हे होते, त्यांना त्याला कॉन्टॅक्ट करायची की लग्नासाठी. त्यानंतर मी त्याला विचारायला लागले, पण तर मला ओळखल म्हणजे आधीच ओळखलं होतं म्हणतात की हे आता नाही, हा कुठंतरी गुंतत चालला आहे दुसरीकडं. आणि थोड्याच दिवसात त्यानं ते सांगितलं पण मला म्हणतात.
फार मी दोन तीन वर्ष फार त्या गोष्टींमध्ये म्हणजे आईवडिलांना जाणवून देत नव्हते, घरी कळू देत नव्हते, पण मी फार डिस्टर्ब होते आतून. मला कशात इंटरेस्ट वाटत नव्हता. जॉब करायचा म्हणून करायचा, पैसा मिळवायचा, आईवडिलांसाठी किंवा भावासाठी वगैरे हे करायचं, पण कशात इंटरेस्ट नव्हता. आणि अशा ह्याच्यामध्ये आईंचा मार्ग मिळाला म्हणतात. आईंच्या मार्गात आल्यानंतर मी म्हणजे त्या गोष्टी विसरण्यासाठी खूप जास्त सेवा करायला लागले म्हणतात. आणि खूप जास्त त्याच्यामध्ये सेवेमध्ये मन गुंतवायचं म्हणून मी सेवेत आले. खूप नामस्मरण करायला लागले. आणि जे सायन्समरणातली भजनं आहेत ना आणि प्रातस्मरणातलं नको प्राण्या राहू सदा तू कष्टी हे जे भजन आहे म्हणतात शनिवारचं प्रातस्मरणात, तर ते भजन मला खूप आवडायचं. का तर माझ्याशी कुठेतरी रिलेटेड आहे असं ते वाटायचं. आणि मग मला मी ते सारखं गुणगुणायची, स्वतःला त्यातनं बाहेर काढायला बघायची. जवळजवळ मी त्याच्या लग्ना त्यानं लग्न केलं, सगळं तो सेटल झाला, तो मला विसरलासुद्धा, पण त्याच्यानंतरसुद्धा मी चार पाच वर्ष मी त्याला विसरू शकले नव्हते म्हणतात त्या. आणि मी त्याच्यातच म्हणजे त्याच्याच विचारात, आई वडील वगैरे सगळे म्हणायचे की लग्न कर आणि स्थळं बघूया. तर स्थळं म्हटलं की मला खूप राग यायचा आणि मी नाही म्हणून सरळ सांगायची गं. मग आई ते बोलायची, सगळं मुलासारखं सगळ्या घराची जबाबदारी घ्यायला लागल्यास वगैरे. सर्व्हिस लागली, इतकं मला मला प्रचंड आनंद व्हायला पाहिजे होता, का तर ह्या गोष्टी साठी करिअरसाठी खूप झटाझट केलेली होती. पण त्याचासुद्धा मला खूप चांगलं मला जॉब लागला, मी टीचर म्हणून लागले, तर ते सुद्धा सेलिब्रेशन मी केलं नाही म्हणतात. आणि नंतर नंतर असं वाटायला लागलं की ज्या व्यक्तीला आपली खरंच कुठं कधी म्हणजे क गरजच वाटली नाही, त्या व्यक्तीसाठी आपण कितीतरी आयुष्याचे क्षण घालवले, असंच घालवले, पण ते शेवटी म्हणतात की ते भोग होते. आणि त्यामुळं मग मी सेवेमध्ये मग ज्यां ज्यांनी आपल्याला सगळ्यातनं तारू शकतील तर त्या सेवेमध्ये मी हे कुणाच्या सांगण्यावरनं वगैरे आलेले नव्हते म्हणतात आईंच्या मार्गामध्ये. तर मी अनुभव घेतलेला होता म्हणतात. आजूबाजूला मी बघितलेलं होतं की भजनाला वगैरे जातात. ब मी हे केलेलं होतं. मी दोन तीन वेळा मंदिरामध्ये स्वतः गेलेले होते आईंच्या मंदिरमध्ये आणि मला असं वाटायला लागलं की हा मार्ग खूप चांगला आहे आपल्यासाठी आणि मग मी तो स्वीकारला म्हणतात. त्याच्यानंतर मी कधी मागं वळून बघितलं नाही. पाच वर्ष निघून गेल्यानंतर मग असं वाटलं की हां, आपण आता त्यातनं बाहेर पडायला लागलो. आईंनी खूप चांगल्या रीतीनं बाहेर पाडलं म्हणतात. सगळं मी सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या, आईवडिलांची सगळी जबाबदारी पार पाडली, भा भावाला चांगलं शिक्षण दिलं. वडिलांच्या पेन्शनवर सगळं होणार नव्हतं, त्यामुळे मी स्वतः हे केलं आणि माझा जॉब खूप चांगला म्हणतात, सगळे लोक मला चांगली भेटली, आईंच्या कृपेने सगळे लोक चांगले भेटली. प्रेम जरी मला मिळालं नसलं म्हणतात तरी बाकीच्या सगळ्या गोष्टी फिजिकली, मेंटली आणि जे आईवडिलांचं मेन जे आपण म्हणतोय ना कर्तव्य, ते मी कुठंही चुकले नाही. या गोष्टीचं मला खूप म्हणजे चांगलं वाटतंय म्हणतात.
म्हणतात की ते पाच सहा वर्ष जे मी त्रास भोगला, परत मला असं कधी त्या गोष्टींबद्दल आकर्षण वाटलं नाही किंवा त्या गोष्टींबद्दल हे वाटलं नाही. आणि ही सगळी आईंची कृपा आहे म्हणतात की एखाद्याला विरक्त करणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ती गोष्ट माझ्या बाबतीत आईंनी केली आणि मला त्या गोष्टींचं काही वाटत नाही. माझ्या आईवडिलांना शेवटपर्यंत वाटत होतं की हिनं लग्न करून घ्यावं, पण त्यांना पण नंतर ते लक्षात आलं की ह्या त्या ही आ आता त्या गोष्टींच्या फार पलीकडे गेलेली आहे. माझ्या आईवडील तेवढे समजूतदार होते त्यामुळं आणि त्यांना असं वाटू नये की मला कोणी नाही आहे ह्याच्यासाठी मी मुलगी एक दत्तक घेतली म्हणतात. खूप सुंदर, खूप गोंडस माझी मुलगी आहे म्हणतात त्या. आणि त्यामुळं मला आता ह्या गोष्टींची गरज वाटत नाही असं त्या म्हणत होत्या. आणि माझी फॅमिली नाही आहे असं कुणी मला म्हणू शकत नाही आहे. तर आईवडिलांच्या इच्छेखातर आईवडिलांना काशी वगैरे सगळं मी तीर्थस्नानं ते सॉरी तीर्थस्थानं जी आहे ती करवून आणली. मी स्वतः खूप फिरले, सगळ्या गोष्टी एन्जॉय केल्या. आयुष्यातली कुठली गोष्ट राहिली की मी ती एन्जॉय केली नाही आहे असं राहिलेलं नाही आहे म्हणतात त्या. त्यामुळं ह्या गोष्टी, लग्न वगैरे ही गोष्ट माझ्यासाठी खूप गौण आहे असं त्या म्हणत होत्या. तर ही जे ही जी मनाची अवस्था आहे किंवा ही जी मनाची आपण म्हणतोय ना स्थिती आहे, ही निर्माण व्हायला गुरूंचा खूप मोठा आशीर्वाद लागतो आहे. त्याशिवाय ही मनाची अवस्था निर्माण होत नाही. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्या ज्या बोलत होत्या की माझे आईवडील दोन तीन वर्ष झालं गेले म्हणतात, म्हणजे आई आधी गेली आणि नंतर वडील गेले. तर त्या त्याच्या आधी त्यांना असं माझी काळजी राहू नये म्हणून मी मुलगी दत्तक घेतली म्हणतात की मला पण कुणीतरी आहे आणि माझी फॅमिली आहे, तुम्ही काळजी करू नका, हे त्यांना पटवून देण्यासाठी मी मुलगी दत्तक घेतली म्हणतात. आणि खूप छान माझे दिवस खूप मस्त आहेत म्हणतात. माझ्या मुलीबरोबर मी खूप मस्त आनंदात आहे आणि माझी मुलगी आणि मी खूप छान सेवा करतो आहे. आईंच्या आयुष्यभर आम्ही दोघी सेवा करत राहणार म्हणतात त्या. तर हे असे जे व्ह्यूज, अशा व्ह्यूनं जे माणसं जगतात तर ना ती खूप म्हणजे खूप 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 जास्त आईंच्या जवळ गेलेली असतात. त्यावेळेला अशा पद्धतीनं जगणं माणसाला साध्य होतं आहे असं मला वाटतं आहे. तर असे छान छान अनु अनुभव सगळ्यांना येऊ देत आणि आई आई सगळ्यांना जीवन जगण्याची अतिशय उत्तम कला सगळ्यांना शिकवू देत. तर व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.